नमस्कार, तर आज आपण गुढीपाडव्यासाठी साखरेची गाठीची माळ बघणार आहेत. तर चला, सर्वप्रथम आपण आता एक पातेलं घेतलेलं आहे. आता आपण गॅस पेटवून घेतला आहे. त्यानंतर मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. एक वाटी साखर टाकून घेतली आहे आणि एक वाटी साखरसाठी मी अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आधी आपल्याला सर्वप्रथम साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. व्यवस्थित हलवायचं, व्यवस्थित. आता आपल्याला साखरेचा पाक तयार होऊन द्यायचा आहे. तोपर्यंत मी इथे आप्याचं भांडं आहे त्याचा वापर केलेला आहे. तर सर्वप्रथम मी तूप टाकून घेते, तूप लावून घेणार आहे मी भांड्याला व्यवस्थित, जेणेकरून व्यवस्थित आपला हार निघाला पाहिजे साखरेचा, म्हणजेच गाठी. तूप लावून झालेलं आहे आपलं व्यवस्थित. त्यानंतर आता आपल्याला दोरा पण ठेवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे जाड दोरा वापरू शकता, माझ्याकडे जाड दोरा नव्हता, त्यामुळे मी साधा दोरा घेतलेला आहे. दोरा जास्त खाली पण आपल्याला चिटकून ठेवायचा नाही, मध्यमच राहायला पाहिजे. त्यानंतर आता आपण तूप टाकून घेतलेलं आहे. तुपामुळं खुसखुशीत होतात आणि पटकन तुपल्या जाते गाठी खाताना पण व्यवस्थित. आता आपण इथं चेक करून बघणार आहोत पाक तयार झालेला आहे की नाही. पाण्यात टाकून बघायचं आहे आपल्याला. बघू शकतात आपला पाक तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला साच्यामध्ये व्यवस्थित साखरेचा पाक टाकून घ्यायचा आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार फूड कलरही वापरू शकता, कोणाला रंगीबिरंगी हवी असेल तर, किंवा दूध वतू शकतात थोडासा.
टाकून झालेलं आहे आपल्याला. आपल्याला आता इथे 15 मिनटं तरी वेट करायचं आहे. तर 15 मिनटं झालेले आहे. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित आपली साखरेची गाठी निघालेली आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा, गुढीपाडव्यासाठी घरीच बनवून बघा. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? Thank you.